दुसरे कुठले डिसऑर्डर होते सर आपणास?
जे होते सर, कंबर दुखणं वगैरे चालूच होतं माझं. एनर्जी पण माझी दिवसभर थकवा यायचा. त्यानंतर मला शुगर सुद्धा डिटेक्ट झालेली होती आणि बीपी सुद्धा हे झालेलं होतं. म्हणजे गोळ्या खात होतो मी. आता डॉक्टरच्या सल्ल्याने माझ्या गोळ्या सुद्धा थांबलेल्या आहेत.
तर सर आपण 64 किलो होतं वजन आपलं, तर त्या वजनामध्ये आपण किती वजन कमी केलेलं आहे? आणि फक्त
10, 12, 54, 53, 54, 53 वर असतो मी आता. कमी जास्त होतं.
येस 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 क्या बात है सर. 10 ते 11 किलो आपण वजन कमी केलेलं आहे. ते पण किती दिवसामध्ये कमी केलेलं आहे सर आपण वजन?
मला 3-4 महिने लागले तरी.
येस, आपण पाहू शकता सरांचा accident झाला होता, तरी पण सरांनी आपला वर्कआउट आणि सकस संतुलित आहार घेतल्यामुळे त्यांचं 10 ते 11 किलो वजन कमी केलेलं आहे. आणि त्यांचे जे बाकीचे डिसऑर्डर होते ते पण तर त्या डिसऑर्डर मध्ये काय वाटतंय सर आपल्याला, म्हणजे काय बदल जाणवतोय?
पूर्ण रिलीफ आहे सर, काही टेन्शन नाहीये. आज दवाखान्यात सुद्धा कुठल्या दवाखान्यात सुद्धा मी जात नाहीये.
येस, पाहू शकता आपण सरांमध्ये आणि मॅडमांमध्ये. तर सर आपण या बिफोरच्या फोटोमध्ये पाहत आहोत आपल्या पोटाचा जो नगारा झाला होता आणि आपल्या जे चेहऱ्यावरील कलर होता तो पण आपल्याला आज खुलून निघालेला आहे, की जसं की ब्युटी पार्लर मध्ये जाऊन आपण जो मेकअप करतोय त्याप्रमाणे आपला आजचा चेहरा दिसत आहे. आपण लाईव्ह मध्ये सरांना पाहत आहात आणि मॅडमांना पाहत आहात. तर तो आज मिळालेला सरांमध्ये झालेला हा वैयक्तिक रिझल्ट आहे, मॅडमांमध्ये झालेला हा वैयक्तिक रिझल्ट आहे. तर सर हा जो फोटो आहे बिफोरचा, तर किती वर्षापूर्वीचा आहे आणि काय वाटतं सर या फोटोला पाहिल्यानंतर?
हा 2 वर्षापूर्वीच आहे सर.
2021.
येस. तर सर या कलर मध्ये जो चेंजेस झालेला आहे त्यासाठी आपण कुठलं कॉस्टिंग वगैरे केलेलं आहे का, मेकअप वगैरे केलेला आहे का फोटो काढण्यासाठी?
नाही सर. नाही सर, फक्त सकस संतुलित आहार, Skin booster घेतलेले आहे मी.
Skin booster.
येस. तर जो आपल्या शरीराला लागणारा सकस संतुलित आहार आहे तो एक वर्ल्ड नंबर 1 न्यूट्रिशन आहे. त्यामध्ये 114 प्रकारचे न्यूट्रिशन आहेत, मिनरल्स, विटॅमिन्स, प्रोटीन्स, जे आपल्या आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये जे आपल्या आहारामधून आपल्याला भेटत नाहीत ते आज आपण सकस संतुलित आहारामध्ये घेतोय आणि त्यामुळे जो आपली लाईफस्टाईल बदलते त्यामध्ये झालेला चेंजेस आणि या वजनासोबतच सरांचे झालेले जे डिसऑर्डर कमी झालेले आहेत आणि त्यासोबतच त्यांना जो कलर मध्ये चेंजेस झालेला आहे तो बोनस म्हणून मिळालेला आहे. आणि आज आपण पाहू शकता सरांना लाईव्ह मध्ये ते 1 तास वर्कआउट करतायत आणि त्यांनी जो आपण पाहू शकता त्या फोटोमध्येचा कलर आणि आजचा ऍक्च्युअल लाईव्ह मध्ये सर आहेत त्यांचा कलर.
खूपच छान सर, आपला रिझल्ट तर अमेझिंग असा रिझल्ट आहे. तर आपण सर्व सदस्यांना काय सांगू इच्छिता सर?
सदस्यांना हेच सांगू इच्छितो की नियमित व्यायाम 1 तास आपण आपल्या शरीरासाठी दिला पाहिजे आणि आपले कोच जे सांगतात ते कोचच्या सांगण्याप्रमाणे आपण ते जे सांगतील ते फॉलो केलं पाहिजे. आणि आपला जो काही जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आहे तो आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. त्यामुळेच आपल्या शरीरामध्ये बदल घडतात, दिवसभर आपल्याला एनर्जी राहते आणि आपल्याला कुठल्याच दवाखान्यामध्ये पैसे घालायची गरज नाहीये. तर हेच मी एवढं आपल्या सदस्यांना सांगू इच्छितो.
यस, बहुत ही बढ़िया ऐसा संदेश सर ने दिया है. जो हमें हॉस्पिटल में खर्च करना है, अगर हॉस्पिटल में जाने का नहीं है, अगर आगे की जर्नी में हमें अगर हॉस्पिटल के बेड के ऊपर अगर सोना नहीं है, तो अभी हमें हमारे लिए खुद के लिए 1 घंटा देना है और अच्छे सेहत के लिए अच्छा खाना खाना है. जसं की मॅडम लोक सांगत होते की बस झालं आता, वजन तर कमी झालंय, तू बिमार झाल्यासारखं दिसते, असं जे म्हणत होते, तर त्यांना मी सांगू इच्छितो, जितना बड़ा सेठ, जितना बड़ा पेट उतना बड़ा सेठ. जैसा लगता है कि लोगों को जो बाहर से दिखता है वो हम अंदर से है क्या, ये अगर एनर्जी हम में खुद में है तो हम एनर्जी फुल एन्जॉय कर सकते हैं. तर सर्वांनी आपण स्वतः आतमध्ये कसे आहात हे आपण सुरुवातीला जाणायचं आहे. लोक तो बोलने ही वाले है भाई, लोक तर बोलणारेच आहेत की आपण कसं दिसतोय. खराब दिसल तरी लोक बोलणारेच आहेत आणि चांगलं दिसल तरी बोलणारेच आहेत. तर त्यासाठी आपण स्वतः आतमधून कसे आहात यावर आपण विचार करायचा आहे. आणि आजचा वर्कआउट तर खूपच छान.